शेंगदाणा चटणी, kanda lasun masala chuttany व इतर सर्व मसाले आज इथं मांडणी केलेले आहेत.
यानंतर आपण पुढील पुरस्कारासाठी सुरुवात करणार आहोत. स्वच्छ सुंदर सहकारी स्पर्धा उत्कृष्ट बँकेचे पुरस्कार यानंतर वितरित होणार आहे.
आपण मंचावरती यावं. जिल्हाधिकारी सन्माननीय सदस्य मनीषा सोमय्या मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी होतो. टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करू.
पडळ अभंग महिला बचत गट यांनी जे खाद्यवस्तू जे तयार केलेले आहेत त्या छानपैकी केलेल्या आहेत. कांदा लसूण चटणी मी त्याच्यातली खरेदी केलेले आहेत. मसाले काही काही मी घेतलेले आहेत. त्यामुळं छान बचत गटाचं अभिनंदन.
Thank you आल्याबद्दल धन्यवाद.
Okay okay.
आणि या यादी कामाचे रस्ते अति पावसामध्ये खराब झाले, त्या रस्त्याचं काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना आणि 50 कोटींची जिल्हा नियोजन मंडळाच्या या निधीमधून आपण सगळे रस्ते एक नियोजनात्मक पद्धतीने चांगल्या पद्धतीने करू, एवढाच विश्वास मी या निमित्ताने.
हा होय, छोटा आहे. होय, छोटा आहे, 10च आहे. हां, दम बिर्याणी आहे. मिसळचं एक पॅकेट दे आहे की, हे घ्या, हे दम बिर्याणी. हे व्हेजला पण चालतंय, नॉनव्हेजला पण चालतंय, दोन्हीला पण चालतंय. चालतंय. हे बघा,
यानंतर विनंती करते तालुक्यातील आरोग्य
छोले मसाला आहे.
हे बघा, पावभाजी आहे, अख्खा मसूर आहे, परत गरम मसाला आपला रेग्युलर जेवणात वापरायला.
हे
हा बघा, हा बघा गोडा मसाला.
छान झाले. अभंग महिला बचत गट या गटास भेट देण्यासाठी आलेले होते. खरोखरच महिलांनी उत्कृष्ट असे चटणीचे आयटम, कुरडई, परत लागेल ते साहित्य करून द्यायची जबाबदारी घेतलेली आहे आणि ती जबाबदारी त्या अगदी उत्कृष्ट पद्धतीने पार पाडतात. खरोखरच त्यांचे प्रोडक्ट खूपच सुंदर आहे. आणि.